नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या 25 एप्रिलला देवमाणूस हा चित्रपट प्रदर्शित होतोय आणि त्याची मुख्य जोडी आता माझ्याबरोबर आहे the great Mahesh Manjrekar आणि the great Renuka Shahane. आणि मला तुमच्या दोघांचं सुरुवातीला अभिनंदन करायचं आहे, कारण काही दिवसांपूर्वी तुम्ही ट्रेलर लॉन्चला आम्हाला बोलवलं होतं आणि ट्रेलर लॉन्चची पहिली फ्रेमच बघून आम्ही फिदा झालो तुमच्यावर.
हम्म.
म्हणजे तुम्ही इतकं नॅचरल ते स्वतःला प्रेझेंट केलंय की मजा आली. तर मी तिथूनच पहिला प्रश्न तुम्हाला विचारणार आहे की तुम्ही पहिल्यांदाच एकत्र आलात आणि आम्हाला असं वाटत होतं की तुम्ही का आला नाही, तर तुम्हालाही अशा कोणत्या जोड्या आहेत की तुम्हाला त्यांना बघितल्यावर खूप आनंद मिळाला, आणि अशाही काही जोड्या आल्यात का की ज्या एकत्र आल्या नाहीत पण त्या याव्यात असं तुम्हाला वाटतं? दोघांनाही हा प्रश्न आहे, कुणी त्याचं पहिलं उत्तर देऊ शकता?
बापरे! म्हणजे ज्या जोड्या मला खूप आवडायच्या त्या म्हणजे अशोक सराफ, रंजना ही जोडी मला खूप आवडायची.
बर. हम्म.
आणि प्लस मला शम्मी कपूर आणि राजश्री खूप आवडायची एकत्र.
बर. ओके.
आणि अर्थात नंतर मला अमिताभ आणि रेखा ह्यांची जोडी खूप आवडली आहे.
हम्म.
आणि बाकी जर म्हटलं तर म्हणजे दुसरा प्रश्न काय होता की?
दुसरा प्रश्न, अशी कोणती जोडी आहे की जी एकत्र आली नाही पण त्यांना तुम्हाला बघायला आवडलं असतं?
अच्छा. ओ.
अशी काही आहेत का की तुमच्या मनातले हिरो हिरोईन आहेत पण ते एकत्र नाहीत दिसले स्क्रीनवर?
मी आणि राणाजी.
बर, ओके.
चला लिहितो गोष्ट.
आता हेच आहेत बाजूला. ओके.
जोड्या आवडल्या म्हणजे मला धर्मेंद्र, हेमा मालिनी ऑलवेज.
हम्म. हो, बर.
अमिताभ बच्चन नाही,
हम्म.
जया बच्चन सुरुवातीला.
हम्म.
मला जया बच्चन आणि संजीव कुमार यांची पण जोडी खूप आवडायची.
ओके, बर बर बर. हो, सुंदर
संजीव कुमार आणि जया बच्चन
कोशिश, कोशिश,
जोडी त्यांची.
फार फार सुंदर
कोशिश,
ओके, कोशिश, बरोबर.
जोडी.
हम्म.
कोशिश किंवा परिचयमध्ये पण होते ते फादर सन.
हो हो.
आणि एक जोडी मला खूप बघायला आवडली असती, ती फॅन्टॅस्टिक होती, पण ती पुढे काही झालंच नाही.
हम्म.
त्यांचं वॉज ऋषी कपूर आणि डिम्पल.
बर. हो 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 हो.
तो सुंदर त्या
हो, येस, येस.
हो.
जेल बॉबी नंतर नाहीच तो.
हो ना.
सो खूप लॉस होता मोठा.
हम्म.
खूप वर्षानंतर सागरमध्ये बघितलं आम्ही.
हम्म.
हं.
पण I believe आपण सगळे खूप मोठमोठ्या नटांची नावं घेतो, पण one of the most underrated actors, star तो होताच तो,
हम्म. हम्म. हम्म.
हो, रिअली.
ॲक्टर्स वॉज ऋषी कपूर.
खरं, खरं,
हो, बरोबर,
म्हणजे
खरं.
जबरदस्त.
इतका नॅचरल होता तो सगळ्याच बाबतीत.
हम्म.
म्हणजे तो काही कुठल्या ट्रम्पेट प्लेअरचा भूमिका त्याला वाटत हा खरंच ट्रम्पेट वाजवतो.
ओके. हम्म.
हं.
हम्म.
म्हणजे वॉज सो नॅचरल. म्हणजे today when I look at Ranbir Kapoor, I know की कुठेतरी
हम्म.
जीन्स
जेनेटिकली काहीतरी होतं,
बरोबर.
ब्लेस्ड आहे तो.
ब्लेस्ड आहे तो.
पण महेशजी, तुम्ही आता रेणुकाजींबरोबर दिसलेला आहे, पण अशी आणखी कोणती नायिका आहे की जिच्यावर आपली जोडी जमायला हवी होती असं तुम्हाला वाटतं?
<chuckles>
छान वाटलं असतं स्क्रीनवर.
मला खऱ्या अर्थाने मला वाटलं असतं की एक तर मला तब्बूबरोबर काम करायला आवडलं असतं.
बर, वा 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 वा.
हं.
हं.
नंतर दुसरी कोण सांगू? रेखा ऑलवेज.
ओ.
Oh my God, oh my God.
<laughs> Okay.
<laughs>
बर.
पण इथे इकडचं म्हटलं ना, मला ना
हं.
छाया कदम बरोबर काम करायला आवडेल.
बर बर बर.
हां, जबरदस्त.
करू शकता अजून तुम्ही आता ती
हो, पण
हो.
पीक मध्ये आणि तुम्ही विषय आला पाहिजे.
तसा सब्जेक्ट पाहिजे ना, उगाच उगाच करण्यात काय पॉईंट नाही.
बरोबर.
हो, ती काही
जबरदस्त म्हणजे ती कमाल आहे ती.
बरोबर.
कमाल आहे, कमाल आहे.
<laughs>
तुम्हाला असा कोणता हिरो की ज्याच्याबरोबर अजूनपर्यंत केलेलं नाही पण आवडेल तुम्हाला?
नाही बाबा, म्हणजे असं काही मी विचार केलेलाच नाहीये त्याच्याबद्दल आणि आता लग्न झाल्यानंतर नाहीच करणार मी विचार.
असं पटकन नाव. बर. हम्म. बरोबर.
<laughs> नाही, खरंच नाही.
बर, कमिंग बॅक. ओके. बर बर. देव माणूसचा ज्यावेळी तुमच्याकडे प्रस्ताव आला आणि महेश मांजरेकरांबरोबर तुम्ही आहात पहिल्यांदाच, तुमची फर्स्ट रिॲक्शन काय होती?
हं. हं. हो. म्हणजे मला तर अप्रूपच वाटलं, की अरे च्या! म्हणजे हे माझी इतक्या वर्षांची ओळख आहे, पण आम्ही एकत्र काम केलं नाही आणि एक अशा सुंदर भूमिका आहेत आमच्या दोघांच्या त्याच्यामध्ये आणि एका खूपच जबरदस्त असं स्क्रीन प्ले होता तो वाचला तेव्हा.
बर. हम्म. बर. हम्म. हम्म.
तर त्यामध्ये मला खूप आनंद झाला, की मला ती भूमिका ऑफर केली गेली. कारण ऑलरेडी महेश हो म्हणाला होता.
हम्म. हम्म.
त्यामुळे खूप म्हणजे उत्सुकता होती एकत्र काम करण्याची आणि मग ती फारच मजेदार प्रोसेस होती आणि खूप छान वाटलं काम करून.
बर. आणि महेशजी, तुमचा कॅम्प खूप मोठा आहे, तुम्ही खूप चांगल्या कलाकारांना आपल्या बरोबर घेता आणि एकदा तुमच्याकडे आला की कोण जात नाही. आणि रेणुकाजी तर इतक्या छान ऍक्ट्रेस आहे, तर इतका वेळ का लावला त्यांच्याबरोबर काम करायला?
नाही नाही, वेळेत नाही. मला आठवतं की मी ज्यावेळेला कसं होतं की मी डिरेक्टर असलेले सिनेमा मी निर्माण करत होतो पिक्चर, ध्यानीमनी नावाचा.
हा. हम्म, हम्म.
त्यावेळेला मी रेणुकाला विचारलं आणि माझं ॲब्सोल्युटली मला तीच हवी होती सिनेमात, पण that time she couldn't adjust
बर. हम्म. बर.
हां.
the dates.
हम्म.
त्यामुळे मग आता कोण घ्यायचं, मग त्यात मग अश्विनी भावे आले.
हम्म.
तिने काम चांगलं केलं, वाद नाही, पण मला तरीही वाटतं की I would have done a great job in Dhyanimani.
Okay. आणि ज्यावेळी तुम्ही शूटिंगला सुरुवात केली, अगदी डे वन पासून तुम्ही कनेक्ट झाला का थोडा वेळ लागला तुमची?
कधीच नाही,
नाही,
ओके.
ऑलरेडी पहिले
वेळच नाही लागला.
बर, अगदी.
<laughs>
तर मराठीमध्ये अजूनही जे नवीन नवीन ॲक्टर येतात ना, कुठेतरी थिएटरचा बॅकग्राऊंड घेऊन येतात, त्यामुळे ते काम करणं जरा सोपं होतं.
हम्म. बर. हम्म.
हो.
आणि एक तर थिएटरमधनं केलेला माणूस ना एक इगो घेऊन येत नाही,
हं.
हम्म, हम्म.
त्यामुळे ते खूप लगेच naturally we adapt to the given situation.
हं.
तुला कसे वाटले कॅमेरा समोरचे महेश मांजरेकर? ते जनरली हल्ली कॅमेरा मागे असतात.
हो, नाही, समोरचे खूपच म्हणजे चांगलाच कलाकार आहे तो.
हम्म.
स्वतःला कमी किंमत देतो ॲज अन ॲक्टर असं मी म्हणेन.
अगदी. हो. हो.
पण खूप उत्तम सहकलाकार आहे.
हम्म.
कलाकार तर आहेतच, पण सहकलाकार पण उत्तम आहे.
हम्म. हम्म.
कारण एक म्हणजे एक गिव्ह अँड टेक असण्याची वृत्ती किंवा इम्प्रोव्हाइज करण्याची आणि एक सहजता सेटवर कायम करण्याची, कारण सगळ्यात सिनियर एका अर्थी सगळेच जरा दबूनच असतात ना सिनियर लोकांच्या.
हम्म. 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 <laughs> अगदी.
पण ते वातावरण खेळीमेळीचं ठेवणं ते बेसिकली त्याच्या हातात होतं आणि त्यांनी ते तसं मेंटेन केलं.
बरोबर. हम्म. हम्म.
त्यामुळे मजा आली खूप काम करायला.
बरं, कधी प्रेशर जाणवलं का यांचं?
नाही, नाही.
नाही ना?
कसलं प्रेशर?
<laughs> काही नाही. महेश मांजरेकर म्हटलं की अनेक
नाही. नाही.
ते बाहेरच्यांना वाटतं, कधी आतमध्ये काम करणाऱ्या कोणालाच वाटत
जण जरा हा
नाही,
नाही.
वाटत नाही.
खरंच नाही.
<laughs> बरोबर. आणि त्या दिवशी तुम्ही ट्रेलर लॉन्चच्या वेळी एक खूप छान शब्द वापरला की देव माणूस या चित्रपटात मला कशाला घेतलं, मी काही देव माणूस नाही.
छान अनुभव होता.
तर मला तुम्हाला विचारायचं की तुम्ही स्वतःला कशा प्रकारचा माणूस मानता?
नाही नाही, माझी इमेज तशी नाही. म्हणजे देव माणूस इंटू ब्रॅकेट कसा माणूस पाहिजे, त्या कुठल्याही हा असा पाहिजे नाही, हा नाही, म्हणजे कुठलेही टिक्स नाही आहेत माझे.
हा, बरोबर ना? हम्म.
टीचर्स नाहीत. हां.
तरी माझा त्यांनी विचार केला, ह्याचा मला आनंद जास्त आहे.
हम्म. पण
कारण मला एक टिपिकल आता कंटाळा आला. मी झोपेतनं उठून पण असा निगेटिव्ह रोल करू शकतो.
हम्म. हम्म.
हे ते मी दुकानात घेऊ शकतो, हे मला एक्सप्रेशन पाहिजे काय विलनची मिळते ती.
<laughs> बरोबर.
पण हा अनलाईक मी रोल होता, त्यामुळे मला तो करायला जास्त मजा आली.
हम्म. पण तसे रोल का नसतील तुमच्याला? तुम्ही एवढे नॅचरल ऍक्टर आहात, का एक इमेज मुळे घडलं असावं ते?
आता मी म्हणून म्हणतो ना, मी काय केलं, मी म्हटलं फार आपण नको स्ट्रगल करूया.
हा. हम्म.
मी एक सिनेमा लिहिला आणि त्यात काम केलं, त्याचं नाव
हम्म. <laughs> बर.
<chuckles> जुनं फर्निचर.
होतं जुनं फर्निचर. त्यामुळे लोकांना वाटलं ह्याला येतं बाबा बरं काम.
हा, बरोबर. आता तुम्ही इंडस्ट्रीत इतक्या लोकांना मदत केली आहे, त्यांना काय संधी दिलेली आहे, अनेक जण तुम्हाला देव माणूस तसे इनडायरेक्टली मानतातच की.
नाही, कसं आहे की मी नाही त्यांना संधी दिली ना, ते राईट होते त्या रोलला म्हणून मी त्यांना घेतला.
बर.
See today and they have justified ना की ते राईट होतेच म्हणून.
हम्म. हम्म.
म्हणजे जसे ना काही ॲक्टर आहेत ना जे मला वाटतं की यांचं पोटेन्शियल अजून टॅपच नाही झालं, सिद्धार्थ जाधव, सचिन खेडेकर, हे ॲक्टरच चांगले आहेत ना.
हम्म. हम्म. बर.
म्हणजे मी काही भरत जाधव हा कुठे आहे ॲक्टर, पण तरी मला असं वाटतं, अजूनही वाटतं की त्याला तसं मिळालं नाही त्याचं, म्हणजे त्याला मिळायला होते.
हम्म. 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 हम्म.
आता आता त्याला छान रोल मिळायला लागले. तो माझा एक नवीन पिक्चर येतो, आता थांबायचं नाही.
हम्म.
It gave me so
हं.
बरोबर.
brilliant vibes.
हम्म.
Siddharth Jadhav हा माणूस टॅपच झालेला नाही.
खरंय, अगदी.
तो is a volcano, तो काय करू शकेल याचं तो बघा तुम्ही
अगदी काही द्या त्याला. बरोबर.
हं.
काही वर्षात पुढे जाईल.
अगदी खूप पुढे जाईल. रेणुकाजी, आम्ही जो ट्रेलर मधला भाग बघितला त्यातलं सर्वात मोठं मला वैशिष्ट्य जाणवलं म्हणजे तुम्ही इतका तुमचा साधा वावर आहे की ही मोठी ऍक्ट्रेस आहे असं वाटतच नाही कोणाला.
हो.
तर मला तुम्हाला विचारायचं असं की <laughs>
ते एक बरं आहे, कृपा आहे ती.
हो.
<laughs>
एखादी भूमिका तुमच्याकडे आल्यानंतर ती वाचल्यानंतरच तुम्ही त्याच्यात शिरता का जरा आणखी काही वेगळे एफर्ट्स असतात त्या भूमिकेला उभं करण्यासाठी?
नाही, त्याच्यामध्ये ना एफर्टलेस दिसण्यामागे बाकीच्या सगळ्यांचे खूप एफर्ट्स असतात.
हम्म, हम्म, ओके, बर.
आम्ही एफर्टलेस दिसतो ह्याच्या मागे इतका मोठा संच असतो आणि आधी पूर्वतयारी असते, त्याच्यावर दिग्दर्शकांनी काम केलेलं असतं, लेखिकेने म्हणजे नेहाचा पहिलाच आहे चित्रपट, तर तिने काम केलेलं असतं आणि सगळं म्हणजे ते वाचन आम्ही केलेलं असतं एकत्र सहकलाकार म्हणून भेटून, तर ती एक प्रोसेस ऑलरेडी झालेली असते.
हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
मला सगळ्यात गंमत ह्याची ही वाटते की एक शहरीपणा इतका मुरलाय माझ्या अंगात ना की त्या गावाची जी एक पेस आहे, एक लय असते आणि एक वावर असतो, तो क्रिएट करणं हा अनुभव खूप छान होता.
हम्म. बर. हम्म. हम्म. बर.
एक त्या पूर्ण काळात मला असं वाटतं की ते वातावरणच तसं मी कॅरी करत होते, कारण आम्ही आउटडोअर फलटणला केलं शूटिंग.
हम्म. हम्म.
तर तो एक जो एक लय असते वेगळी, तर ती एक आत्मसात करायला मला जरा मदत झाली.
बर.
जर मुंबईत शूटिंग असतं कदाचित आपण मग ते चिडचिड करून ट्रॅफिकमधून घरी जाणार आणि मग नंतर त्या सगळ्या गोष्टीतून आपण असं खूप असं शांतपणे येऊन सेटवर, म्हणजे अर्धा तास तरी लागतो कॅरेक्टरमध्ये घुसायला.
हम्म. हम्म. बर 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 बर.
तसं तिकडे नाही, ते असं आपोआपच झालं. त्यामुळे मजा आली खूप ती भूमिका करण्यात.
आणि तुमचा आणखीन एक लाडका कलाकार आहे या चित्रपटात आहात, त्याच्याबद्दलही सुबोध, त्याच्याबद्दलही सांगा, कारण तो प्रत्यक्ष तुमच्या बरोबरच आहे या चित्रपटात.
सुबोध. हो हो, नाही नाही, आणि त्याच्याबरोबर जुगलबंदी खूपच छान बघायला मिळणार आहे, कारण ते तसंच आहे कॅरेक्टर, खूप स्मार्ट असा पोलीस ऑफिसर आहे तो, तर ते दिसतच आहे रुबाबदार असा तो, आणि त्याचं ते जो काय तो मागोसा घेत असतो सगळ्या त्या क्राईमचा जे काय असेल ते, तर ते त्याच्यामध्ये आमचं आणि त्याचं जे इंटरॅक्शन आहे ते खूपच म्हणजे मजेशीर इंटरॅक्शन आहे, खूप इंटरेस्टिंग आहे.
हो ना. हम्म, हम्म. ओके, बर. हम्म. ओके. हम्म. बर बर. ओके.
आणि काम करताना पण फार म्हणजे ॲक्च्युली मी म्हणेन की आपल्या इंडस्ट्रीमध्ये ही एक कला आहे की आपण जेव्हा सेटवर जातो तेव्हा असं आपण कसे दिसतोय, आपण कसे गाडीतून उतरलो, ह्या सगळ्या नॉनसेन्स गोष्टी नसतात.
हम्म. हम्म. नाहीये, बरोबर नाहीये. <laughs> बरोबर.
आणि ते थिएटर असल्यामुळे ना मला की
हा, इतकं
हो ना, थिएटरचा प्रभाव आहे.
थिएटरमध्ये आपण करतो ना,
कॅज्युअली आपण तिकडे,
हम्म.
त्यावेळेला माझा बॅकस्टेजवाला पण आमच्याबरोबरच गाडीत असतो ना.
हम्म. हम्म.
ऑफकोर्स.
तेजस आता किती एक 4-5 चित्रपट झाले असतील, त्याच्याबरोबर तुम्ही कम्फर्टेबली ॲज अ लीड म्हणून काम करू शकता.
नाही, मला ना आठवते तेजस जेव्हा आता नवीन नवीन डिरेक्टर आले त्याला, मी नाव घेत नाही, पिक्चर पिक्चर केलं आणि त्याला वाईट वाटत होतं की he is कोणाचं तरी वेगळ्याचं नाव लागणार होतं डिरेक्टर म्हणून, आणि तो बिचारा इतका पॅशन त्यामुळे त्यांनी मला हे त्याचं दुखडं मला सांगितलंय ऑफिसमध्ये बसून, तेव्हापासूनच तो माझ्याशी बॉन्ड झाला ना.
हम्म. हम्म. बर. ओके. बर बर.
म्हणजे मोर दॅन सिनियर ज्युनियरपेक्षा आम्ही We became friend
हम्म. महेशजींना तुम्ही काही एखादी कॉम्प्लिमेंट दिली, एखादा सीन तुमचा चांगला जमलाय किंवा व्हायस वर्सा काही तुम्हाला त्यांच्याकडून हवं होतं, असं काही शूटिंग दरम्यान घडलं काही प्रसंगांच्या वेळी?
नाही, I think ते आपसुकच आपल्यामध्ये शॉर्ट झाल्यानंतर एक
ओके.
आणि we knew की we are doing a decent job.
कळतं की <laughs> हा चांगला आलाय.
बर बर.
<laughs> नाही म्हणजे
ह्याचं शीर्षक आहे देव माणूस. तुझ्या दृष्टीने देव माणसं कोण कोण आहेत आपल्या इंडस्ट्रीतली किंवा एकंदरीतच?
इंडस्ट्रीमध्ये मी म्हणेन माझ्या नशिबी असे दोन आलेले आहेत लोक, म्हणजे दोन नाही मी अनेक म्हणेन, पण त्यातले एक म्हणजे अझीज मिर्झा, ज्यांना मी माझे मेंटोर मानते आणि त्यांची पर्सनॅलिटी अगदी देवमाणसासारखीच आहे ते.
बर. हां. ओके. बर बर. हो हो.
हो, वृत्ती त्यांची अशी संत वृत्ती आहे.
हम्म. हम्म.
आणि दुसरे म्हणजे बडजात्याच.
आणि दुसरी? ओके.
त्यामुळे सूरजजी, पूर्ण फॅमिलीच, पण सूरजजी, राजबाबूजी आणि त्यांच्या ज्या मिसेस होत्या सुधाजी, ते तर म्हणजे अगदीच देवमाणसंच आहे.
पूर्ण फॅमिली सूरजजी आणि ओके. बर. हम्म, हम्म. म्हणजे तुमची देव माणसं कोण? कारण तुम्ही इतक्या लोकांच्या संपर्कात आलेला.
खूप आलेत, खूप आलेत. म्हणजे मला मदत अशी, म्हणजे ज्यांच्यामुळे मी घडलो अशी खूप लोक आहेत.
हम्म.
मी त्यांना देव म्हणत, मी ज्यांच्यामुळे घडलो, पण खऱ्या अर्थाने देव माणूस. There are some people who are, काय म्हणतात त्याला, इन्स्ट्रुमेंटल तुम्ही इथे यायला, पण ते इन्स्ट्रुमेंटल आहेत.
हम्म. बर. ओके.
ते मी त्यांना देव माणसं नाही म्हणत.
हम्म.
I respect them because त्यांच्यामुळे मी आज या क्षेत्रात आहे.
बर.
देव माणसं दोन, एक सलमान खान आणि एक शिवाजी साटम.
हम्म. बर. ओके.
<chuckles>
त्यांना
दोघे कायम, त्यामुळे कायम माझ्यासाठी देव माणसं राहतील.
बर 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 बर. Any specific reason for that?
खूप रिझन आहे सर.
खूप गोष्टी आहेत.
शिवाजीला मी माझा प्रॉब्लेम असेल तर शिवाजी सेन्सेस it, मी त्याचा फोन येतो काय आहे, किंवा मग तो एकदा मला आठवतं, I was in a very very bad state sir, मी असं बसलेलो एक रूममध्ये आणि एकटाच, की काय करायचा विचार होता असा.
हम्म. हम्म. हम्म.
दरवाजा वाजवला आणि शिवाजी साटमचा मुलगा आला. म्हटलं हा काय करतो?
हम्म.
अरे पप्पांनी पाठवलं. म्हटलं का? त्यांनी काय मला पार्सल दिलं. Shivaji had sent me 2 lakh rupees
हम्म.
आई.
हो.
and I was absolutely in need of money.
<chuckles> ओहो!
Okay.
मी म्हटलं काय रे? तो
माय,
हम्म.
म्हणाला ठेव, मला माहिती आहे.
हम्म.
कसं माहिती? I don't know,
कसं माहिती आहे?
बर.
<laughs> wow!
I still don't know how.
Okay. बर.
तसं म्हणजे एक खूप मोठा प्रॉब्लेम, मी असा बसलेलो ऑफिसमध्ये आणि ऑफिसच्या फोनवर फोन आला सलमान खानचा, टेन्शन मत ले, सब ठीक हो जाएगा.
हम्म. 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 हम्म.
हं.
हॅलो तू, आणि तेव्हा तर मी कामही करत नव्हतो, म्हणजे फक्त हा इंडस्ट्रीचा मी एवढंच माहिती.
हम्म. बर. ओके. कमाल आहे.
आणि असे खूप आहेत, सलमान खानची पण खूप अशी एक्झाम्पल्स आहेत.
एक शेवटचाच प्रश्न घेतो.
Is there.
तुम्ही दोघेही उत्तम अभिनेते आहात, दिग्दर्शक म्हणून तुम्ही मोठे, तूही दिग्दर्शिका आहे, तर हा तर चित्रपट तुम्ही ऍक्टर्स म्हणून आलाय, पण नंतर भविष्यात दोघं एकमेकांना संधी देणार आहात का एकत्र काम करण्यासाठी?
<laughs> नाही.
मी तर कमिट केलं की तिला आणि राणाला घेऊन एक पिक्चर करणार आहे.
हो ना? वा वा वा. बघ रेणुका, तुझ्याकडून काय आहे?
<laughs> नाही, नाही, नक्कीच. म्हणजे मी ऑफकोर्स प्रश्नच नाही, कारण इतका कम्फर्ट लेव्हल आमचं झालंय, ओळख इतकी छान झाली आहे, तर why not?
बर, म्हणजे त्यांना ओके. बर. वा, खूप छान. मला वाटतं की फार महत्वाचा हा चित्रपट आहे. ट्रेलरने तुम्ही आमचं मन जिंकलेलंच आहे, तर मला नक्की खात्री आहे की संपूर्ण चित्रपटात तुम्हाला बघणं ही आम्हाला ट्रीट असेल. तर आम्ही हा चित्रपट बघू आणि पुन्हा तुमच्याशी गप्पा मारू. दोघांनाही तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.